Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Pimpri Chinchwad शहर हे आजही अजित पवारांचा बालेकिल्ला आहे असं म्हटलं जातं. मात्र याच बालेकिल्ल्यातील अनेक जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, ते sharad pawar गटाच्या दिशेने जाताना दिसत आहेत. काही दिवसांपूर्वीच ajit pawar गटाचे शहराध्यक्ष अजित घवाने यांच्यासह काही माजी नगरसेवकांनी sharad pawar यांची तुषार कामठे समवेत भेट घेतली होती. मुळात विधानसभा असेल किंवा महानगरपालिका असेल या पार्श्वभूमीवरती ही भेट असल्याचं तुषार कामठे यांनी सांगितलं होतं. खरं तर अजित पवार यांच्या पाठीशी ठाम असलेले पिंपरी चिंचवड शहरातील जे निष्ठावंत कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत त्यांच्या सोबत होते. मात्र लोकसभेची निवडणूक झाली आणि त्यांच्यात अचानक बदल झाला. मुळात लोकसभेची निवडणुकीचा जो कल आहे तो महाविकास आघाडीच्या पारड्यात पडला. मुळात sharad pawar असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा काँग्रेस असतील, यांचे जे खासदार आहेत ते चांगल्या संख्येत निवडून आले आणि यामुळंच जे अजित पवार गटात होते त्यांची जी भावना आहे, त्यांचे जे मत आहेत ते आता बदलताना दिसत आहेत. तर दुसरीकडं पक्षवाढीसाठी आमच्या पक्षातील दरवाजे जे आहेत ते सर्वांसाठी खुले आहेत असं विधान नुकतंच तुषार कामठे यांनी केलं होतं. त्यामुळं आगामी काळात पिंपरी चिंचवड हा अजित पवारांचा बालेकिल्ला होता असं म्हणण्याची वेळ सध्या शहरातील नागरिकांवर, अजित पवार यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यावर येण्याची शक्यता आहे. कारण 20 जुलै रोजी sharad pawar यांचा पिंपरी चिंचवडमध्ये मोठा मेळावा होणार आहे आणि या मेळाव्यासाठी 20,000पेक्षा अधिक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित राहतील अशी जी माहिती आहे तुषार कामठे यांनी दिली आहे. मुळात जुने आणि नवे यांची मोठ बांधण्यासाठी sharad pawar यांनी ही वेळ दिलेली आहे. त्यामुळं पिंपरी चिंचवडच्या मध्यवर्ती ठिकाणी हा मेळावा होणार असून पिंपरी चिंचवडमध्ये आगामी काळात अनेक जण sharad pawar गटात येणार असल्याची माहिती तुषार कामठे यांनी दिली होती. आणि याआधी देखील त्यांनी असं म्हटलं होतं की अजित पवार गटाचे 90% माजी नगरसेवक जे आहेत ते आमच्या संपर्कात आहेत आणि त्याचबरोबर भाजपचे देखील काही माजी नगरसेवक आमच्या संपर्कात आहेत. त्यामुळं आगामी काळात sharad pawar गट असेल, शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल, या पक्षात अनेक जण येण्याची चिन्ह आहेत. त्यामुळं दुसरीकडं अजित पवार यांची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. परंतु असंही बोललं जात आहे की अनेक जण अजित पवार यांचीच परवानगी घेऊन sharad pawar गटात येत आहेत. कारण अनेक असे पदाधिकारी आहेत की जे अजित पवार यांना बोलल्याशिवाय काही गोष्टी करत नाहीत. त्यामुळं कुठेतरी यामागे अजित पवार आहेत का याची देखील चर्चा सध्या शहरात सुरू आहे. परंतु सध्या तरी अजित पवार यांच्या बालेकिल्ल्यात sharad pawar यांची मोठी सभा होणार आहे, मोठं शक्ती प्रदर्शन होणार आहे आणि याचा त्यांना कितपत फायदा होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, Pimpri Chinchwad, Pune.